नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल मी तुम्हाला कुणकेश्वर मंदिराचा व्हिडिओ दाखवला आणि आज आपण konkanतल्या फणसगाव या गावात जाणार आहोत. आता आज त्या गावाला जात असताना रस्त्यामध्ये एक नदी दिसली आणि थोडा निसर्ग पण चांगला वाटला आणि म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी या ठिकाणी मी पुलावर थांबलो आहे. बघा या ठिकाणी कसं निसर्ग आहे, जबरदस्त, खूप मस्तपैकी झाडं आहेत पुढं. बघा, हा रोड जातो पुढं फणसगावला आणि थोडा निसर्ग चांगला वाटला. आपला जो नगर जिल्हा आहे, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये असा निसर्ग आपल्याला दिसत नाही, म्हणजे नाहीच आपल्या आसपास, कारण आपला ड्राय भाग आहे. इथं बघा उन्हाळा आहे पण नदी पाण्याने फुल भरली, किती मस्त आहे बघा. आणि हा रोड जातो फणसगावला, आपण इकडं पुढं फणसगावला जाणार आहेत. कालच्या व्हिडिओप्रमाणेच मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा चांगल्या प्रकारे बनवायचा होता, परंतु थोडासा कामाच्या वेळेमुळं एवढं काही चांगलं तुम्हाला दाखवता नाही आलं. तरी पण पहा पुढं काजूची बाग आहे, काजूचं फळ बघा कसं लागतंय. आपल्या बागामध्ये काजू झाडं नाहीत, त्याच्यामुळे बघून घ्या काजू कसा असतोय ते. जवळ जरा झूम करून दाखवतो. बघा काजूचं फळ असं असतंय. आपल्याकडं काजू येत नाहीत, कारण ते वातावरण त्याला तसं लागतं. बघा मित्रांनो, तुम्हाला कंटिन्यू मी आता इथून पुढं konkanतले व्हिडिओ देणार आहे. थोडंसं कामाचा बी लोड असल्यामुळं जरा व्यवस्थित आजचा व्हिडिओ बनवता आला नाही, तरी पण तुम्हाला आजचा व्हिडिओ हा बनवून देतो आहे मी. बघा कशा प्रकारचं काजूची बाग आहे. सध्या या ठिकाणी काय आहे, काजू काढायचे काम चालू आहेत. सगळीकडे शेतकरी जे आहेत काजू बदाम काढायचे काम चालू आहेत. ह्या वर्षी जरा काजू कमी लागलेत आणि आंबे चांगले लागलेत पण. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि असेच konkanतले व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत जाईल पूर्ण महिनाभर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.